S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कोल्हापूर जिल्हा पोलीस दल व चंदगड पोलीस ठाणे यांच्या वतीने सन वीसशे तेवीस सालातील गणराया अवॉर्ड पारितोषिक वितरण सोहळा हा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग श्री इंगवले साहेब व चंदगड तालुका तहसीलदार माननीय चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व त्यांच्या हस्ते होणार असून त्यामध्ये चंदगड पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे विविध गटामध्ये गणराया अवॉर्ड सन वीसशे तेवीसचे पारितोषिक वितरण होणार आहे. तरी चंदगड पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांनी गणराया अवॉर्ड सन वीसशे तेवीस पारितोषिक वितरण सोहळा कार्यक्रमाकरिता बुधवार दिनांक अकरा नऊ वीसशे चोवीस रोजी सकाळी दहा वाजता व्ही के चव्हाण महाविद्यालय पाटणे फाटा या कॉलेजचे सभागृहामध्ये उपस्थित राहावे ही विनंती.